हो गया, आप क्या कहेंगे?
हे सरकार हे कॉन्ट्रडिक्शनचं सरकार आहे, त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाही. अर्थातच
हिंदी, हिंदी.
जो इन्होंने निर्णय लिया है, मुझे कोई आश्चर्य नहीं लग रहा है कि ये सरकार कॉन्ट्रडिक्शंस का ही है और मेरे ख्याल से वो डर रहे हैं महाराष्ट्र का इलेक्शन लेने से, इसलिए इलेक्शन पोस्टपोन हुआ.
अभी कुछ महिलाओं ने मांग किया था कि व्यसन मुक्ति और किसानों के लिए जीएसटी के बारे में आपने क्या घोषणा की है?
हम सबका कहना है कि जो जो अज्जा, जो जो चीजें किसान को लगती है और एग्रीकल्चर का जो जो इनपुट कॉस्ट है, वो कम करने के लिए जो जो जीएसटी आपने एग्रीकल्चर पे लगाया है, वो शून्य पे आना चाहिए.
ताई, शिंदे गटाचे आमदार आहेत, त्यांच्या पुत्राचा वाढदिवस होता, त्यांनी चक्क तलवारीनं केक कापलेला आहे. बुलढाणा यातली ही घटना आहे.
तुम्ही तो व्हिडिओ या राज्याच्या गृहमंत्र्यांना दाखवला पाहिजे आणि त्यांची कॉमेंट विचारली पाहिजे.
काही गरिबांच्या उपचारासाठी सरकार पुन्हा आता 3 कोटींची वाहनं खरेदी करणार आहे. राज्यातल्या ग्रामीण भागामध्ये चांगली उपचाराची व्यवस्था असताना पुन्हा आता हे कोट्यवधी रुपयांची वाहनं खरेदीचा घाट घातला जातोय का?
असं आहे की आता लोकसभेनंतर आता विधानसभेपर्यंत हे सरकार काय काय सांगेल त्याचा काही भरोसा नाही.
आवाजाचा पकडणे पुढे.
त्यामुळे आता हे सरकार घाबरलेलं आहे म्हणून इलेक्शन पुढे ढकलत आहे आणि त्याचबरोबर त्यांना त्यांचं अपयश हे दिसतंय, त्याच्यामुळे सरकार बिथरलं.
पूना में एक मैसेज वायरल हुआ था कि आप सरकारी जो कार्यक्रम है उसमें नहीं आए तो आपका जो लाडली बहन का फॉर्म है वो कैंसिल किया जाएगा.
मैंने ट्वीट किया उसके बारे में, मैंने खुद ट्वीट किया है क्योंकि ऐसी धमकी इस राज्य में नहीं चलेगी और ये देश किसी की मर्जी से नहीं, संविधान से चलता है.
ताई, शालेय पोषण आहार.
ताई, लाडक्या बहिणी कितपत सहभाग घेतील आणि कितपत त्यांना याच्यावर सरकारला हे मिळू शकेल?
कालच ठरवेल. आता कसं?
पहिला हप्ता, दुसरा हप्ता त्यांनी जमा केला आहे.
नाही, माझ्या ऐकण्यात आलंय की प्रत्येक महिलेला काहीही करून 10,000 रुपये त्यांना इलेक्शनच्या आधी द्यायचे आहेत, असं कानावर येत आहे. म्हणजे 10 ते 15 हजार रुपये प्रत्येक अकाउंटवर जमा करण्यासाठी हे महाराष्ट्र सरकार प्रयत्न करत आहे. त्यांना असं वाटतंय की म्हणजे हे 50 खोके एकदम ओकेवाल्या सरकारला वाटतंय, त्याला स्वाभिमानी मराठी माणसं कळलीच नाही हे.
ताई, या ठिकाणी मी संसदेच्या अधिवेशनामध्ये तुमच्या नावानिशी प्रश्न मांडेल. दुसरीकडे आशा सेविकांना सुद्धा तुम्ही बोलताना आश्वासन दिलेलं आहे की त्यांच्या मागण्यांसाठी त्यांना 5,000 रुपये हे सरकारने दिले पाहिजे म्हणून मी उपोषणाला बसेल.
तो शब्द महाराष्ट्र सरकारने दिलाय आशा सेविकांना आणि आशा सेविकांचं म्हणणं आहे की जो
हा हा
झालं, झालं, दोनच
आम्हाला शब्द दिलाय त्याच्यावर काही प्रक्रिया झालेली नाही. त्याच्यामुळे या सरकारला मी विनंती करणार आहे की तुम्ही हा जो निधी अशा भगिनींचा आहे, हक्काचा आहे, जो अनाऊन्स केलेला आहे, तो तातडीने द्या. आणि एक आठवड्याच्या आत जर अशा भगिनींचे हक्काचे पैसे जे सरकारने अनाऊन्स केलेले होते ते दिलेले नसतील तर मी स्वतः पुढच्या आठवड्यापासून या सरकारच्या विरोधात अशा वर्कर आमच्या भगिनींना न्याय मिळवण्यासाठी मी स्वतः उपोषणाला बसणार.
आलेला हा दौऱ्याची सुरुवात झालेली आहे, काय म्हणाल?
अतिशय तुम्ही बघताय महिला किती पोटतिडकीने महागाई आणि बेरोजगारीवर बोलतायत. शेतीचे प्रश्न गंभीर, आणखीन गंभीर व्हायला लागले. हे तुम्ही स्वतःच सगळ्यांनी बघितलं असेल की हे शेतकरी विरोधी जे महाराष्ट्राचं आणि केंद्राचं सरकार आहे त्याला घालवण्याशिवाय दुसरा काही मार्ग नाही.
वन नेशन वन इलेक्शन ऐसा नारा.